NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
उसने दिलेले पैसे परत न दिल्याच्या रागातून धारदार हत्याराने कामगाराचा गळा चिरून खून केला. भोसरीतील बैलगाडा घाट येथे सोमवारी दिनांक बावीस डिसेंबर रोजी सकाळी ही घटना उघडकीस आली. या प्रकरणी भोसरी पोलिसांनी एका संशयित कामगाराला मुंबई येथून ताब्यात घेतले. दीपक कुमार प्रजापती, वय वर्ष चाळीस, राहणार शांतीनगर भोसरी असे खून झालेल्या कामगाराचे नाव आहे. राहुल कुमार प्रजापती, वय वर्ष एकोणतीस, राहणार शांतीनगर भोसरी, मूळ राहणार उत्तर प्रदेश यांनी या प्रकरणी भोसरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. विष्णू प्रजापती, वय वर्ष एकोणतीस, राहणार शांतीनगर भोसरी, मूळ राहणार प्रयागराज उत्तर प्रदेश या संशयिताला पोलिसांनी मुंबई येथून ताब्यात घेतले. भोसरीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप घोरपडे यांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी राहुल यांचा भाऊ दीपक कुमार प्रजापती हे पत्नी, दोन मुले आणि एक मुलगी यांच्यासह शांतीनगर येथे वास्तव्यास होते. इंद्रायणी नगर येथील सेक्टर सातमधील एका खासगी कंपनीत ते कामाला होते. दीपक हे रविवारी सकाळी नेहमीप्रमाणे कामाला गेले, मात्र रात्री उशिरापर्यंत ते घरी परतले नाही. सोमवारी सकाळी सातच्या सुमारास बैलगाडा घाट येथे गळा चिरलेल्या अवस्थेत दीपक यांचा मृतदेह आढळून आला. स्थानिक रहिवाशांनी याबाबत पोलिसांना माहिती कळवली. भोसरी पोलिसांनी त्वरित घटनास्थळी धाव घेतली. दीपक यांच्या गळ्यावर धारदार हत्याराने वार केल्याने त्यांचा मृत्यू झाल्याचं समोर आले. पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण केले, त्यानुसार विष्णू प्रजापती याने खून केल्याचं समोर आले. त्यानुसार पोलिसांच्या पथकाने मुंबई येथे जाऊन विष्णू प्रजापती याला ताब्यात घेतले. संशयित विष्णू प्रजापती हा एका खासगी कंपनीत कामाला होता. त्याने दीपक प्रजापती यांना हात उसने पैसे दिले होते. ते पैसे परत करत नसल्याने दीपक यांच्याबाबत विष्णू याला राग होता. त्या रागातून त्याने हेक्साब्लेडने दीपक यांच्या गळ्यावर वार केले. या दीपक यांचा मृत्यू झाला. त्यानंतर विष्णू प्रजापती मुंबई येथे निघून गेला. पोलिसांनी शोध घेऊन त्याला ताब्यात घेतले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.